छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका त्रिकोणाचे तिन्ही कोनाचे गुणोत्तर 1:2:3 प्रमाणे आहे, तर सर्वात लहान कोन किती अंशाचा असेल? सर्वप्रथम ज्यावेळेस तुम्हाला त्रिकोण दिला जाईल त्याच्यामध्ये किती त्रिकोणामध्ये किती काय असतील कोन आहेत ज्यांची बेरीज किती येते, त्रिकोणांच्या कोनांची बेरीज. तर त्रिकोणांच्या कोनाची बेरीज किती असते, तिन्ही कोनांची म्हणा, तिन्ही, ती असते 180. तुम्हाला काय दिले, तिन्ही कोनांचे गुणोत्तर दिले आहे 1:2:3, 1:2:3. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की एकूण इथे जर हा एक कोन असेल, हा दोन कोन असेल, तर हाचा अँगल 3 आहे. तर एकूण बेरीज किती आहे, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6. तर ही बेरीज 180 नसून 6 आहे. तर एका कोनाची बेरीज किती येणार आहे, म्हणजे एका डिग्रीचं माप काय येणार आहे, सैंत्रिक 18, 30 डिग्री येणार आहे. म्हणजे हे किती असणार आहे, 1 बरोबर 30 डिग्री, 2 बरोबर 30 गुणिला 2 म्हणजेच किती, 60 डिग्री येणार आहे. आणि इथे 30 गुणिला 3 म्हणजे किती येणार आहे, 90 डिग्री. तर आपल्याला काय विचारलेलं आहे, सर्वात लहान कोन. तर सर्वात लहान कोन हा 1 आहे, 1 म्हणजे 30 डिग्री, म्हणून काय येणार आहे उत्तर ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं उत्तर असणार आहे. बघा, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्याचा हा QR code आहे बघा, हा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची. त्याच्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर हा QR code आहे. धन्यवाद.